ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी एका तरुणाला देशी बनावटीच्या अग्निशस्त्रासह 5 जिवंत काडतुसे जवळ बाळगल्याप्रकरणी ताब्यात घेतले आहे. पवन जसवंत सागर असे आरोपीचे नाव आहे. पनवेल ST स्टँडच्या मागील बाजूस पनवेल रेल्वे स्टेशनच्या दिशेने एक जण अग्निशस्त्र घेऊन येणार असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे यांना बातमीदाराकडून मिळाली. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वपोनी नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल रेल्वे स्टेशन आणि ST stand परिसरात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, पोलीस उपनिरीक्षक विनोद लबडे, पोलीस हवालदार परेश म्हात्रे, नितीन वाघमारे, पोलीस शिपाई प्रसाद घरत, कॉन्स्टेबल विशाल दुधे यांनी या ठिकाणी पाळत ठेवली आणि अग्निशस्त्र घेऊन येणारा पवन जसवंत सागर राहणार गाझियाबाद याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे देशी बनावटीचे अग्निशस्त्र आणि 5 जिवंत काडतुसे मिळाल्याने त्याच्यावर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधिक तपास करत आहेत.